नमस्कार, आज हे रावस मासे घेऊन आले आहे. ते पूर्ण आहे ना खवळं असतात. हे बघा, ह्या प्रकारे असतात रावस. खाण्यासाठी खूप चवीला चांगले असतात. काटा एकच असतो त्याला. आणि ते मी साफ करून घेऊन आले त्याच्याकडून, मच्छीवालेकडून. आणि लगेच ते स्वच्छ धुवून हे पोटातली सगळी घाण काढायची असते आपण घरी आल्यानंतर. हे बघा, गाबोळी आलेली आहे. तर आता याला मी फ्राय करणार आहे. तर याला आपण मीठ हळद लावून घेऊ. पहिलं मी हळद आणि मीठ एकत्र केलेलं आहे, कारण हे ना थोडं लवकर लावून ठेवलं ना तर चांगलं मुरतंय. नंतर हे पाणी सुटतंय ना, ते काढून टाकायचं, पाणी नाही घ्यायचं फ्राय करताना. तर ह्या माशांना ना थोडं मीठ थोडंसं जास्त पाहिजे, कारण हे चिरा पाडून घेतल्या. ते चिरा का पाडल्या तर आतमध्ये त्याच्या मीठ मसाला लागलं पाहिजे, म्हणजे चव छान लागते, म्हणून ते मी हे चिरा पाडून घेतलेले आहे. आता आपण हे कोकमाचं कोल घालून घेऊ. आंबटसुद्धा त्याला पाहिजे. दोन्ही बाजूनी असं थोडं थोडं लावून घ्यायचं. आता हे बघा, आपल्याकडे जर ते कोकम नसलं ना तर आपण लिंबूही लावू शकतो. आणि कोकमाचं कोल कोकम असलं ना तर अख्खा कोकम असला तर आपण काय करायचं, पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि ते कुस्करून लावायचं. आणि नसलं तर आपण सरळ लिंबू लावायचं. आता हे मसाला लावून घेते. मी एक मिरची पावडर बनवून ठेवते. हे बघा, ह्याप्रमाणे मच्छीसाठी नुसती मिरची पावडर, कारण ती मच्छीला छान अशी चवीलाही तिखट असते थोडी. हे आता पूर्ण असं आपण दोन्ही बाजूनी लावून घेऊया.
आपल्या अंदाजाने तिखट किती पाहिजे तसंच घालायचं, जास्त कमी नको व्हायला. हे आता अर्धा तास तरी असे ठेवायला पाहिजेत, तरच हा मीठ मसाला लागतो. हे बघा, आता मच्छीला आपल्या रावस माशांना लावण्यासाठी हे अर्धी छोटी अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतला आहे अर्धी वाटी, थोडासा मीठ आणि हळद घेतली आहे याच्या तांदळा पिठामध्ये मिक्स करणार आणि अर्धा चमचा मसाला घेतला. आता हे एकत्र करू आपण सर्व पीठ, रवा आणि पीठ मसाला, कारण आपल्या याच्यात मच्छी बुडवून तव्यावर सोडायची आहे. बघा, आता तेल घालून घेऊ. तेल गरम होऊ दे थोडा चांगला. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. हे बघा, आता आपण तेल घातलेलं आहे. आता याच्यात थोडा ठेचून लसूण घालायचं. आणि हे बघा, हे मसाला बनवलेला आहे त्याच्यामध्ये असं बुडवून मध्यम बारीक गॅस ठेवलाय मी. हे बघा, आता आपण हे उलटी करून घेऊ. वर पण लसूण घातलेलं आहे.
हे बघा, आता आपण परत उलटे करून घेऊ. छान असे शिजलेले आहेत, कलर पण त्यांना छानच आलेला आहे. आता परत थोडे असे भाजून द्यायला लागतील. लसूण कसे छान दिसतं बघा. आता हे बघा, आपण गॅस बंद करू. मच्छी झालेली आहे फ्राय. हे बघा, आता आपले रावस मासे फ्राय खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बनवून सुद्धा बघा, कमेंट्स करा. धन्यवाद.